नमस्कार श्रोतेहो, श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायाचे सोळा व सतरावे श्लोक वाचून त्याचा मराठी अर्थ आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ऐका तर मग. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टान्तस्त्व नयोस्तत्त्वदर्शिभिः. सोळावा श्लोक आहे हा. या सोळाव्या श्लोकाचा मराठीमध्ये अर्थ याप्रमाणे आहे. शरीर उत्पत्ती ही भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळात कधीही भावपूर्ण राहत नाही. लाकूड जळला तर कोळसा आणि राख शिल्लक राहते, परंतु संसाराला काळरूप अग्नी अशा रीतीने जाळतो की कोळसा आणि राख काहीही शिल्लक राहत नाही. जेव्हा संसार उत्पन्न झाला नव्हता त्यावेळीही परमात्मा तत्व होते. संसाराचा अभाव झाल्यावरही परमात्मा तत्व राहील आणि वर्तमानात संसाराचे परिवर्तन होत असतानाही परमात्मा त्यात जसेच्या तसेच राहते. सत असत या तत्वाला जाणणाऱ्या महापुरुषांनी यांचे तत्व पाहिले आहे. केवळ एक सत तत्वच विद्यमान आहे. त्यापुढील श्लोक घेऊया. अविनाशी तू तद्विद्धि येन सर्वमिदं ततम विनाशं व्यस्यास्य न कश्चित कर्तुमर्हति. सतरावा श्लोक आहे. श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात की ज्याच्या द्वारा हा संपूर्ण संसार व्याप्त आहे अशा या अविनाशी संसाराला तू जाण. या अविनाशीचा विनाश कोणीही करू शकत नाही. श्रीकृष्ण परमात्मा या ठिकाणी युद्धभूमीमध्ये अर्जुनाला उपदेश करत आहे. हा शरीरी अविनाशी आहे, म्हणजे हा आत्मा अविनाशी आहे. या अविनाशीचा कोणी विनाश करू शकत नाही, परंतु शरीर विनाशी आहे कारण ते नित्य निरंतर विनाशाकडे वाटचाल करीत आहे. म्हणून या विनाशीच्या विनाशाला कोणी रोखू शकत नाही. तुला असे वाटते की मी युद्ध नाही केलं तर हे मरणार नाहीत, परंतु वास्तविक पाहता तुझ्या युद्ध करण्याने अथवा न करण्याने या अविनाशी आणि विनाशी तत्वामध्ये काहीही फरक पडणार नाही. अर्थात अविनाशी तर राहीलच आणि विनाशीचा नाश होणारच. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. यापुढील श्लोक यानंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.